नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आमच्या घरी स्पेशल मेन्यू आहे, पाहुणी पण येणार आहेत, त्याकरता सुक्का चिकन आणि रस्सावाला चिकन. तर तेल तापवून त्याच्यामध्ये आपण कांदा नरम करायला ठेवलाय. कांदा छान सोनेरी ब्राऊन होईपर्यंत आपण परतून घ्यायचा.
तीन वगैरे लागलं.
कांदा बघा आता छान मस्त सोनेरी रंगावर परतून झालाय. आता आपण त्यात हिरवं वाटण टाकूया. आलं, कोथिंबीर, मिरची आणि लसूण यांचं हे वाटण बन बनवलेलं आहे, ते टाकलं आणि ते थोडा वेळ परतून घेतलं. आता यामध्ये आपण हळद, मीठ, मसाला टाकून परतवून घेऊया आणि थोडा वेळ शिजत ठेवू, म्हणजे चार ते पाच मिनिटं, जेणेकरून पूर्ण तर्री येऊन दे वरती त्याची. कारण मसाले कच्चे राहिले तर ते चवीला पण तसं कच्चं कच्चं लागेल, बरं नाही लागणार. तर आपण मस्तपैकी परतवून घेऊया आता तेल सुटेपर्यंत. हे बघा, हे आपलं ग्रेव्हीवालं चिकनची तयारी. त्याच्यात पण सेम प्रोसेस करायला घेतली आहे. हिरवं वाटण, मसाला, हळद, मीठ टाकून ते पण परतवायला घेतलंय. थोडा वेळ ते पण शिजू द्यावं. हे बघा, आपलं रस्सावालं चिकन कसं मस्त तेल सुटलंय, याचा अर्थ मसाले आता पूर्ण शिजले. आता आपण त्यामध्ये स्वच्छ पाण्यात धुतलेलं चिकन टाकूया. चिकन टाकून घेतलं की छान मस्तपैकी परतवून घ्यायचं आणि झाकण ठेवून वाफ काढायची.
आता यावर झाकण ठेवून, झाकणावर पाणी ठेवून एक तीन ते चार मिनिटं वाफ काढावी. आज मी मालवणी कोंबडी वडे बनवणार बनवणार आहे. तर हे पीठ मी बाहेरून आणलंय रेडीमेड. त्याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि त्याच्यावर इन्स्ट्रक्शन दिलेलं असतात की कसं मळायचंय. थोडंसं कोमट पाणी घेऊन अंदाजे हळूहळू मळायचं. हा बघा, त्याचा असा मस्त गोळा मळून ठेवला. आता तो झाकून अर्धा तास ठेवून द्यायचा. हे बघा आपलं चिकन आता बघूया कसं काय शिजलंय. हे वाफेचं पाणी सर्व त्याच्यातच टाकून द्यायचं, कारण हे आपल्याला रश्श्याचं करायचंय. मसाला आधीच शिजवून घेतल्यामुळे तर्री बघा किती. आता आपण यामध्ये आपल्याला जेवढा रस्सा जाडसर हवा असेल त्याप्रमाणे त्या हिशोबाने आपण त्यात भाजलेलं सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, सॉरी वाटून घेतलंय, ते आता टाकणार आहेत त्याच्यामध्ये आणि परत थोडा वेळ शिजवायला ठेवू. आपलं चिकन शिजतंय एका साईडला, तोपर्यंत हे मी सोलकढी बनवायला घेतली आहे. नारळाचं दूध काढून घेतलंय आणि हे कोकम आगाळ, कोकम आगाळ त्याच्यामध्ये आपल्या हिशोबाने किती आंबट पाहिजे तेवढं टाकायचं आणि बनवायचं. आता हे वडे करायला घेतलेत मी. ते प्लॅस्टिक स्वच्छ धुवून त्याच्यावर थोडंसं तेलाचा हात लावून हे वडे थापायचे आणि कढईत तेल गरम झालेलं असेल त्यामध्ये सोडून द्यायचे.
When star falls into the sky and summer was alive, going to the end of time, I can see the deadline. I spark perfectly. Is it really the end?
हे बघा, अशा प्रकारे आपले मस्त गरमागरम कोंबडी वडे तयार आहेत आणि हे आहे जेवणाचं संपूर्ण ताट. कसा वाटला मंडळी आजचा मेनू नक्की सांगा हा. Thank you.